आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. धनगर समाज बांधवांवरील खोटे गुन्हे तात्काळ मागे घ्यावे, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा. धनगर समाजाच्या वतीने घनश्याम हाके तसेच समस्त धनगर समाज बांधव यांच्या वतीने जिल्ह्यातील पोलीस ठाणे व तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की धनगर समाजातील मेंढपाळ महिलेवर व समाज बांधवांवर मारहाण करून महिलेचा हात मोडण्यात आला आहे. या संदर्भात घनश्याम बापू हाके यांनी समाज बांधव व महिलेची विचारपूस करून त्यांनी तक्रार केली, परंतु उलट तक्रार न घेता त्यांच्यावरच सूडवृत्तीने खोटे ॲट्रॉसिटीचे इतर गुन्हे दाखल केले आहेत. हे गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे यासाठी कोल्हापूर जिल्हा धनगर समाजाच्या वतीने वडगाव पोलीस ठाणे, हातकणंगले पोलीस ठाणे, हुपरी तहसीलदार, हुपरी पोलीस ठाणे व शिरोली पोलीस ठाणे यांना निवेदन देण्यात आले. जर तात्काळ गुन्हे मागे नाही घेतले तर धनगर समाजाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी उपस्थित संजय काळे, वैभव हिरवे, संपत रुपणे, जगन्नाथ माने, अमोल गावडे, शहाजी शीद, अण्णा शीद, कृष्णात पुजारी, संदीप हजारे कागल, म्हाळू पुजारी, प्रकाश गोरड व इतर समाजबांधव उपस्थित होते. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.